ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1995 या शीर्षकाच्या लेखाचा भाग 17वा. आपले सर्व ग्रंथ प्रकाशित होणार ते आध्यात्मिक विषयांवरचे असतील, तेव्हा नवीन ग्रंथ तयार करताना ते कसे असावेत असं तुम्हाला वाटतं? स्वामीजींचे नेमके विचार जाणून घेण्याच्या दृष्टीनं मी त्यांना प्रश्न केला. त्यावर स्वामीजी म्हणाले, अध्यात्म परमार्थ हा विषय मुळात कळायला अवघड, त्यात ग्रंथाची भाषा दुर्बोध, समजायला कठीण असेल तर ग्रंथ फारसे कोणी वाचणार नाहीत. म्हणून ग्रंथाची भाषा सहज अर्थ कळेल अशी सोपी असावी. ग्रंथ जास्त पृष्ठांचा पानांचा न काढता सहज जवळ बाळगता येईल असा असावा. टाईप सर्वांना वाचता येईल असा मोठा आणि ठळक असावा. ग्रंथाचं मूल्य जास्त नसावं, सर्वांना विकत घेणं शक्य होईल एवढंच मूल्य ठेवावं. ग्रंथ काढताना त्यापासून आर्थिक लाभाची दृष्टी न ठेवता त्या विचारांचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा ही दृष्टी ठेवावी. अर्थात आर्थिक नुकसान सोसून ते काम फार दिवस करता येत नाही, तेव्हा नफा नाही तरी तोटाही नाही याकडे लक्ष ठेवावं. ग्रंथाची रचना, मुखपृष्ठ, रंग याची निवड करताना हा आध्यात्मिक ग्रंथ आहे हे लक्षात घेऊन आम्ही सर्व गोष्टी ठरवाव्या. भडक रंग, वेडीवाकडी अक्षरं, मॉडर्न आर्टचा वापर नसावा. सुषमाताई म्हणतात, काल तुम्ही म्हणाला की स्वामींच्या भोवती प्रचार प्रसाराच्या दृष्टीनं वृद्ध माणसांचं काही काम नाही, तरुण मंडळी हवीत. मग माझ्यासारख्या 65 जवळ आलेल्या व्यक्तीनं काय करावं? स्वामी म्हणतात, परमेश्वराकडे जाण्यासाठी जी साधना सांगितली तेवढी फक्त करावी, तेच महत्त्वाचं. कर्म जेवढं अत्यंत आवश्यक तेवढंच करावं, बाकी सर्व साधना. इतर गोष्टींना साधकाच्या जीवनात फारसं महत्त्व नाही. साठी झाली की कर्म हळूहळू कमी करायचं, आपली कर्माची प्रकृती असली तरी.
द्विविधा निष्ठा या श्लोकात भगवंतांनी स्पष्ट सांगितलंय, काहींची कर्माची प्रकृती, काही संन्यासी. तरुणपणी कर्म जास्त, साठीनंतर कर्म करणं कठीण जातं, मग निवांत चित्तानं बसावं. रामचंद्रांनी कसं आयुष्य घालवलं? शैशवामध्ये अभ्यास, यौवनामध्ये नाना विद्या शिकल्या, साठी झाली की मुनिवृत्ती. शांत, प्रसन्न, तृप्त राहायचं. असं झालं तर सार्थक वाटे झालिया वेचाचे. पुढे योगाच्या अंगानं सोहम करून प्राण टाकणं. धर्म, अर्थ, काम हे तीन पुरुषार्थ झाले तरी चौथा पुरुषार्थ जर राहिला तर सर्व करून आयुष्य फुकट गेलं असं होतं. कित्येक व्यक्ती जन्मभर कर्मयोगी असतात, पण अंतकाळी त्यांना अतिशय त्रास होतो. लोक आपलं ऐकत नाहीत, आपल्याला काही करता येत नाही, असं होण्याआधीच सावध व्हायला हवं. आणि अशी स्थिती आता केव्हाही येणार, मग ध्यान नाम केव्हा करणार? ईश्वरनिष्ठा ही अखंडच हवी. ध्यान नाम सकाळी 1.5 तास, मग सबंध दिवसभर सोहमचं अनुसंधान. तरुण साधकानं सकाळचं ध्यान झालं की आपल्या कामाला लागावं. आता काही व्यक्तींना मी सांगतो की त्यांनी संन्यास न घेता कीर्तन प्रवचनं करावीत. लोकांना काही सांगावं, कारण लोकांना सांगणारी चांगली मंडळी मिळत नाहीत. तशी मंडळी समाजात असतील तर खरोखरीच संन्यास घ्यावा, कारण संन्यास हाच धर्म आपल्यात सांगितलाय. संन्यास म्हणजे सर्व सोडून देणं नव्हे, मनानं सर्वाचा त्याग. स्वामी विवेकानंदांनी शेवटी भगिनी निवेदितांना सांगितलं, आता माझं काम झालेलं आहे, जे जगाला सांगायचं ते सांगितलं आहे, आता यापुढे काही सांगायचं नाही, माझी बुद्धी आता यात रमत नाही. असंच व्हायला पाहिजे. सुषमाताई म्हणतात, मी स्वतः यापुढे काय करायचं, प्रवचनं बंद करायची का? स्वामीजी म्हणतात, प्रवचनं हे काही मोठं काम नाही, ती करायची. त्यासाठी ग्रंथांचा थोडा अभ्यास, त्यामध्ये काही दोष नाही. प्रवचन आठवड्यातून एखादं, जास्त नको. आपल्याला प्रवचनकार व्हायचं नाही. जास्त प्रवचनं करू तर साधना होणार नाही. आपल्याला परमार्थी व्हायचं आहे, त्यासाठी वेळ राखून ठेवला पाहिजे. स्वरूपबोधावर गेलं पाहिजे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमत सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.